यानंतर बातमी आहे Praniti Shinde यांनी केलेल्या वक्तव्याची. काम करायचं नसेल तर बदली घ्या, तुमची शिफारस मी करेन असं म्हणत खासदार Praniti Shinde यांनी अधिकाऱ्यांना सज्जड दम दिलाय. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील अधिकाऱ्यांनी सतर्क राहून काम करावं, ज्यांना जमणार नाही त्यांनी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली करून घ्यावी, तुमची शिफारस आपण करू असं Praniti Shinde यांनी म्हटलेलं आहे. तर यावेळी बोलत असताना जनसेवेसाठी आपण स्वतःला वाहून घेतलेलं आहे असं प्रतिपादन खासदार Praniti Shinde यांनी केलं.
माझी लोकसभाची काम चोवीस तास तुमच्यासाठी आयुष्य वाहून दिलेलं आहे आणि तेच मी करणार शेवटच्या श्वासापर्यंत. आणि मी कमिशन टक्केवारी वगैरे कधीच केलं नाही, ना वडिलांनी केलंय ना मी केलंय. म्हणून अधिकारी पण जर माझ्यासोबत माझ्या सोलापुरात काम करायचं असेल आणि जर तुमचं ध्येय आणि माझं ध्येय सेम असेल तर आपण काम करूया, नाही तर तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली मागून घ्या, मी पहिले शिफारस करतो.